महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
परळी येथील महादेव दत्तात्रय मुंडे खून प्रकरणातील आरोपी एकवीस महिने झाले तरी अद्यापही मोकाट आहेत. या पार्श्वभूमीवर मुंडे कुटुंबियांना थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याचा निर्णय घेतला असून बुधवारी दुपारी एक वाजता मुंडे कुटुंबीय मुंबईकडे रवाना झाले. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे, त्यांची तीन मुले, वडील दत्तात्रय मुंडे, आई चंद्रकला मुंडे आणि ज्ञानेश्वरी मुंडे यांचे भाऊ सतीश फड असे कुटुंबीय गुरुवारी सकाळी अकरा वाजता मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर फडणवीस यांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री कार्यालयातील ओ एस डी यांनी बुधवार रात्री सतीश फड यांना फोन करून भेटीची वेळ दिल्याची माहिती मिळाली आहे. या भेटीत महादेव मुंडे खून प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात येणार आहे. तसेच या प्रकरणाचा तपास करणाऱ्या एस I T पथकानं पोलीस अधिकारी पंकज कुमावत आणि पोलीस निरीक्षक साबळे यांचा समावेश करावा अशीही विनंती करण्यात येईल असे ज्ञानेश्वरी मुंडे यांनी सांगितलंय.
एवढीच मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांना की गरीब कुटुंबाला न्याय द्यायला साहेब तुम्ही पुढे या. आणि जी माझी व्यथा आहे, एकवीस महिन्यात जे मी प्रवास केला आहे, म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये जो माझ्यासोबत प्रवास घडला आहे तो मी सगळा त्यांना सांगून S I T C I D S I T C I डीची मागणी करून आरोपींना तत्काळ अटक अटक करण्याची मागणी करणार नाही. हो, मी त्यांची पण तक्रार करणार आहे. सगळे जेवढे अधिकारी बदलले गेले होते, आठ अधिकारी, मी त्यांची बी चौकशी करा म्हणणार होते. आणि बाळाभाऊ बांगर जे म्हणले की तत्कालीन एस पींना मी सांगितलं होतं की महादेव मुंडेचं मर्डर ह्या वाल्मिक कराडनी केलं आहे, तर तर मी ते पण मुख्यमंत्री साहेबांना सांगणार आहे. आणि सगळ्या जेवढे अधिकारी होते त्यांना पण चौकशीला घ्या म्हणून सांगणार आहे, एस I T मार्फत ते बी. त्या बैठकीला म्हणजे दादांच्या नेतृत्वाखाली ही बैठक आहे ना, मग दादांनी सांगितलं आहे निपक्षपाती बैठक आहे. एक गरीब कुटुंबाला एकवीस महिन्याची महिला लढत आहे आपल्या पतीच्या न्यायासाठी, तिला न्याय मिळवून देण्यासाठी ही बैठक दादांनी ठेवली आहे.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.